हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती आणि क्रांतीवीर व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग आज आपण मोड आलेल्या मुगाची आमटी कशी बनवायची ते पाहू. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण एक पातेलं गॅसवर ठेवायचं, त्यामध्ये टाकायचं तेल. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं, चरखा बसेल एवढं गरम होऊ द्यायचं आणि मग त्यामध्ये टाकायचा कांदा आणि कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा परतत आहे तोपर्यंतच यामध्ये थोडासा लसण आणि थोडेसे जिरे देखील आपल्याला घालायचे आहेत आणि हे तिन्ही मिश्रण छान असं परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे छान परतत आहे. आता हे छान परतवून झालं आहे. मग आपण यामध्ये टोमॅटो देखील घालायचा आहे आणि टोमॅटो देखील छान असा परतवून घ्यायचा आहे. याला पण सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे खाली पातेल्याला चिकटणार नाही. सतत हलवत राहायचं आहे आणि टोमॅटो देखील आपल्याला असंच परतवून घ्यायचं आहे. आणि मग यामध्ये घालायचे आहेत मसाले. मसाल्यामध्ये थोडेसे थोडासा गरम मसाला, आपल्या टेस्टनुसार काळा मसाला, काळा मसाला मी हा घरीच बनवलेला आहे काळा मसाला. आणि मग थोडीशी लाल मिरची पावडर देखील टाकायची आहे कलरसाठी आणि थोडीशी हळद, अगदी थोडीशी हळद घालायची आहे. आणि मग हे मिश्रण छान प दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आणि हे परतत असतानाच आपल्याला यामध्ये मीठ देखील घालायचं आहे, म्हणजे हे छान परतवून होईल.
चला आता हे परतत आहे तोपर्यंत आपण मीडियम गॅस करून आपले मोड आलेले मूग छान धुवून घेऊ. मी हे अगोदरच तीन पाण्याने धुवून ठेवले होते, तरीसुद्धा मी अजून एकदा हे मूग धुवून घेणार आहे. तर छान मूग धुवायचे आणि मग यामध्ये आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे मूग यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि मग खालचे टोमॅटो आणि मसाले वगैरे आहेत त्यासोबत या मुगाला देखील छान परतवून घ्यायचं आहे. दोन मिनिटे मूग देखील आपण परतवून घेऊ. आता मूग देखील छान परतवून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. मग आपल्याला आपल्या क्वांटिटीनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. मी यामध्ये दोन ग्लास पाणी घालणार आहे. तर तुम्ही तुमच्या तुमच्या घरात किती लोक खा भाजी खाण्यासाठी आहेत त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर आम्ही दोघं आहे त्यामुळे मी दोनच ग्लास यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट देखील घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि भाजी छान हलवून पाच ते पाच ते दहा मिनिटं मीडियम गॅसवर भाजीला छान उकळू उकळी येऊ द्यायची आहे. आपली भाजी छान उकळली आहे आणि आपली भाजी आता रेडी आहे. तर आपल्या भाजीला आलेला रंग तर तुम्ही पाहू शकता. खायला देखील ही खूप भाजी अशी मस्त झाली होती. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.